चला, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह क्लासमध्ये. ओके, तर आज आपण काय करणार आहोत, हिस्ट्रीचे PYQ पाहणार आहोत, त्यानंतर मॅथ्सचे पण PYQ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अगोदर आपला हिस्ट्रीचा क्लास होईल PYQचा, ठीक आहे. त्यानंतर मग तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल ग्रुपमध्ये मॅथ्सच्या PYQचं. ओके, तर दोन्ही पण आपण पाहूया. जे पण बांधव आपले अजून ऑल इन वन बॅच सरळ सेवा प्लस रेल्वे मार्गदर्शकमध्ये जॉईन झाले नसतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण फक्त 299 रुपयामध्ये आपल्याला सरळ सेवा प्लस रेल्वे याचं या ठिकाणी पॅकेज भेटत आहे. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट देखील करू शकता. ठीक आहे, चला. Okay, good evening, good evening. आवाज येत असला तर येस करा, लगेच आपण सुरुवात करूया मित्रांनो आपल्या आजच्या प्रश्नांना. व्हेरी इम्पॉर्टंट हिस्ट्री PYQ आपण पाहत आहोत. काल आपण जवळपास 40-41 प्रश्न या ठिकाणी पाहिलेले होते सविस्तर स्पष्टीकरणासह. आज आपण तिथून पुढं कंटिन्यू करूया आणि त्यानंतर मॅथ्सचे पण व्हेरी इम्पॉर्टंट असे प्रश्न या ठिकाणी आणलेले आहेत सर्व डिटेलमध्ये, त्यांच्या या ठिकाणी कोणत्या परीक्षेमध्ये आले होते, काय आहे, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी डिटेलमध्ये पाहणार आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, चला या ठिकाणी सर्व रेल्वेला विचारलेले या ठिकाणी प्रश्न आहेत डिटेलमध्ये. सर्व हे प्रश्न काय सोपे आहेत, काय अवघड आहेत, तर हे सगळे पाहणार आहोत. ओके, तर काल आपण या ठिकाणी हे पाहिलेले होते प्रश्न. मग आज आपण या ठिकाणी प्रश्न क्रमांक 41 पासून पुढं सुरुवात करूया मित्रांनो. आणि हे आपण PYQ एवढ्यासाठी पाहतोय की आपल्याला कोणत्या दिशेने अभ्यास केला पाहिजे, कोणकोणते टॉपिक या ठिकाणी अभ्यासले पाहिजेत ते माहिती मिळावी, त्यासाठी आपण या ठिकाणी जास्तीत जास्त प्रश्न नजरेखालून सुरुवातीला टाकत आहोत. ओके, येस, चला हां, मग सुरू करूया आपल्या आजच्या प्रश्नांना. Okay, good evening, good evening Ashwini, good evening Varsha. Okay, चला आवाज येतोय का एकदा चेक करूया.
एक मिनिट, I think काहीतरी या ठिकाणी टेक्निकल एरर आहे.